नमस्कार, माझं नाव पुजा काजळे. मी राहणार धामपुरी, तालुका जिल्हा परभणी. मी 2022ला स्पर्धा परीक्षेची तयारी करायला इथे आले. त्याच्यानंतर सरांकडे क्लास वगैरे जॉईन केले. जवळपास दोन बॅच मी इथे केल्या आणि या दोन बॅचमध्ये मला बऱ्याच काही गोष्टी इथून शिकायला मिळाल्या. सर जे शिकवतात त्याबद्दल तर काही संशयच नाही, पण सर मध्ये मध्ये जे 2-3 मिनिट बोलतात तर ते सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असते, कारण की त्या गोष्टी मी माझ्या आयुष्यात अंगीकारल्या आणि एक सक्सेसफुल मुलगी म्हणून तर मी आज आहेच, पण एक चांगली व्यक्तीसुद्धा बनले. त्याचं सगळं श्रेय सरांना आणि या संघर्ष परिवाराला जातं. आणि जेव्हा आपण काहीतरी चांगली गोष्ट करतो त्यावेळेस आपल्याला अडचणी खूप येतात. तशा मलाही आल्या. माझ्या गावातली मी पहिली मुलगी आहे जी की सर्व्हिसला आहे आणि माझ्या पप्पांचे खूप खूप धन्यवाद. तसं तर धन्यवाद करायला नाही पाहिजे, कारण की समाजाच्या विरोधात माझ्या पप्पांनी मला इथे ठेवलं, शिकवलं. 2-3 वर्ष झाले तरी माझा रिझल्ट नव्हता. खूप खूप जण खूप काही बोलले, पण माझ्या घरच्यांनी आणि मी सुद्धा त्या गोष्टीकडे कधीच लक्ष दिलं नाही, कारण की मला माहिती होतं की माझी परिस्थिती मला बदलायची आहे आणि त्याच्यासाठी मी दिवस रात्र अभ्यास केला. बरेच जण म्हणतात की मी 8-8 तास अभ्यास केला, कोणी म्हणते 14 तास केला, पण माझं तसं काही नव्हतं. मी खूप वेळा ट्राय केलं की मी वेळापत्रकानुसार अभ्यास करू, पण ते मला कधी जमलं नाही. पण माझं एक फिक्स असायचं की रिडिंगला जायच्या अगोदर माझ्या डोक्यात असायचं की मला आज एवढा अभ्यास करायचा, हा हा विषय कंप्लीट करायचा किंवा हा टॉपिक कंप्लीट करायचा आणि जोपर्यंत ते करत नव्हते तोपर्यंत मी रूमला सुद्धा जेवायला जायचे नाही. म्हणजे या पद्धतीचा अभ्यास केला आणि सरांचं मार्गदर्शन तर नेहमीच होतं. या संघर्ष करिअर अकॅडमीनं मला स्वप्न पाहायला शिकवलं, ते पूर्ण करण्याचा जो मार्ग असतो तो सुद्धा दाखवला आणि आज मी तुमच्यासमोर आहे. खरं तर आज मला खूप आनंद होतोय, कारण की माझ्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर आजचा हे समाधान, हे आनंद बघून असं वाटतं की या सगळ्या म्हणजे सगळ्या जगातली मी सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे, कारण की माझं स्वप्न हे कधीच नव्हतं की मला काय म्हणजे गव्हर्नमेंट जॉब पाहिजे किंवा एक चांगली लाईफ जगायची. खरं तर माझ्या आईपप्पांसाठी मला काहीतरी करायचं होतं. समाजामध्ये एक मानसन्मान त्यांना मिळवून द्यायचा होता. त्यांनी माझ्यावर ठेवलेला विश्वास तो मी जपण्याचा नेहमीच प्रयत्न केला आणि त्या पद्धतीने अभ्याससुद्धा केला आणि आज मला वाटते की तो विश्वास मी जपलाय. तुम्हाला बी एकच सांगेल की फक्त आईवडिलांसाठीच करा. ते आपल्यावर खूप विश्वास ठेवतात. बरेच जण असतात की टाइमपास करतात किंवा अभ्यासाकडे तेवढं लक्ष देत नाहीत, परंतु मन लावून अभ्यास करा आणि आईवडिलांना डोळ्यासमोर ठेवूनच प्रत्येक गोष्ट करत जा, कारण की आयुष्यात ते जर सोडले तर तुम्हाला कोणीच साथ देणार नाही. माझा संघर्ष जर बघितला तर माझे खूप रिझल्ट गेले, 2-3 मार्काने माझे रिझल्ट गेले. यावेळेस मी ठरवलं होतं की मला दिवाळीपर्यंतच तयारी करायची, नंतर मी सोडणार होते. पण तेव्हा सुद्धा माझ्या पप्पांनी मला सपोर्ट दिला, म्हणले की नाही आज म्हणजे तू कर, तुझ्याच्यानं होते, जरी नाही लागलीस तरी आम्हाला काही त्याचं वाईट नाही वाटणार, फक्त तू तुझे 100% दे. आणि जर नंतर मी विचार केला की जर माझे आई पप्पा अजून थकले नसतील तर मी का थकू, आणि मी परत एकदा परत अभ्यासाला लागले आणि दिवाळीच्या अगोदरच माझा रिझल्ट आला. खरं तर ही दिवाळी माझ्यासाठी खूप आनंदाची होती, कारण की माझ्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर आनंद होता. या संघर्ष परिवाराचे परत एकदा आभार व्यक्त करते आणि थांबते.
धन्यवाद मॅडम. जे काही पुजा काजळे मॅडम या ठिकाणी बोलल्या, आपण त्या बोलण्यातून फक्त एवढंच घ्यायचं की आई वडील आणि त्यांच्या डोळ्यामधला आनंद मी लागल्यानंतर ज्यांना दिसतो त्याला कोणत्या मोटिवेशनची गरज नसते. तर सर्वसाधारण कुटुंबातून आलेली ही विद्यार्थिनी आपल्यासारखीच काही दिवस समोर बसली होती. त्या ठिकाणपासून ते या ठिकाणपर्यंतचा प्रवास जिने पार केला आणि आज आपण सर्वजण जिच्यासाठी टाळ्या वाजवत आहोत, बरोबर आहे. हा प्रवास साधा आणि सोपा नक्कीच नसेल, त्यासाठी परिस्थिती बी आडवी आली असेल. काकांना सुद्धा गावातून हिला बाहेर पाठवताना टोमणे खावं लागले असतील, परंतु त्या गोष्टीचा विचार न करता त्यांनी ज्या पद्धतीनं विश्वास दाखवला आणि हिनं विश्वास सार्थ करून दाखवला, याच्यावर एक गोष्ट शिकायची, कोणत्याही गोष्टीचं कारण परिस्थिती कधी नसते, तर आपली मनस्थिती असते. ती स्ट्रॉंग बनवली तर परिस्थिती आपोआप आपल्या अनुरूप होत असते. म्हणून परिस्थिती, हालात ह्या ज्या काही गोष्टी तुम्ही सांगता याला कारण न बनवता आपलं यश मिळवण्यासाठी फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की मी सिलेक्ट झाल्यानंतर माझ्या आई वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला आज दिसला पाहिजे आणि माझी जी आज परिस्थिती आहे ती बदलणार आहे. कारण मी नेहमी सांगत असतो, इंटरव्हेलच्या अगोदर आपल्या जिंदगीला जर दोन पार्टमध्ये आपण विभागलं चित्रपटात, इंटरव्हेलच्या अगोदरचा आणि इंटरव्हेलच्या नंतरचा, तर इंटरव्हेलच्या अगोदरचा पार्ट आपला संपलेला आहे आणि सुपर फ्लॉप गेलेला आहे. त्याच्यात काही एकही गाणं हिट झालेलं नाही, काहीच नाही. आपण अजून बी दुसऱ्याच्या जीवावर जगत आहोत, बरोबर आहे. मग इंटरव्हेलच्या बाद म्हणजे आता सिलेक्शन झाल्यानंतर जेव्हा तुमची लाईफ सुरू होईल, बरोबर आहे, सध्या तुमचं बाकी आहे, ते सुपर हिट करायचं आहे का सुपर फ्लॉप, ते तुमच्या हातामध्ये आहे. बरोबर. आणि ती करण्यासाठी काय क्लायमॅक्स आणायचा आहे का नाही आणायचा आहे, ते आणण्यासाठी आपली परिस्थिती राईट पाहिजे. मी कालच उदाहरण दिलं कशा पद्धतीनं लोक शिकत आहेत, बरोबर आहे. त्यांची परिस्थिती आपल्यापेक्षा बेकार आहे. काही जण काम करून शिकत आहेत, पेपर टाकून शिकत आहेत. आपल्याला सर्व काही गोष्टी आयत्या भेटत असताना, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं निमित्त असताना, एवढं मोटिवेशन आपल्या समोर असताना, बरोबर आहे, कोणतं पुस्तक वाचायची गरज पडेल असं मला वाटत नाही. तर यांना बोलवण्याचं कारण ते होतं की जयंतीनिमित्त सरांच्या हस्ते सत्कार बी करावा आणि तुमच्यामध्ये एक नवीन ऊर्जा यावी. येणारी जी परीक्षेची ॲड आहे त्याची तयारी तुम्ही मन लावून करावी आणि पुढच्या परीक्षा जेव्हा होतील तेव्हा तुमच्यापैकी काही जण समोर यावेत, त्यांचा भी सत्कार व्हावा आई वडिलांसोबत, याच एका इच्छेनं मी या ठिकाणी आज सत्काराचं आयोजन केलं. या आयोजनानिमित्त मॅडम या ठिकाणी आल्या, आदरणीय काका या ठिकाणी आले, त्यांनी त्यांच्या वेळातला वेळ काढला आणि जॉईन व्हायच्या अगोदर आपल्याला भेटीसाठी आले, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. पुढील वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. याच ठिकाणी त्यांनी न थांबता आणखीन ज्या काही परीक्षा आहेत त्याची बी तयारी चालू ठेवावी, एवढीच माफक अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो आणि सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करतो.